आपण अकोला लोकसभा मतदारसंघातल्या बाबतचा आढावा घेऊयात, कारण अकोला लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघामध्ये आपण जर हीच टक्केवारी बसवली तर तिथे विद्यमान आमदार कोण आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत, त्यावर एक नजर टाकूयात. त्यानंतर त्या संदर्भातला आढावा देखील घेऊयात. अकोल्यामध्ये पूर्व अकोल्यामध्ये रणधीर सावरकर हे भाजपाचे आमदार आहेत, तिथं मतदान एकोणसाठ पूर्णांक छत्तीस टक्के झालं. पश्चिम अकोल्यामध्ये आमदाराची जागा रिक्त आहे, पण तिथे मतदानाची टक्केवारी पाहिली तर चोपन्न पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान इथे यंदा झालंय. अकोटमध्ये प्रकाश भरसाकले हे आमदार आहेत, त्यांचा पक्ष भाजपा, तिथं मतदानाची टक्केवारी पाहिली तर चौसष्ट पूर्णांक शून्य दोन टक्के. त्यानंतर बाळापूरमध्ये नितीन काळे आमदार आहेत, शिवबाठाचे आमदार आहेत, तिथे सहासष्ट पूर्णांक अठ्ठावन्न टक्के मतदान झालंय, म्हणजे समाधानकारक मतदान म्हणू शकतो. मूर्तिजापूरमध्ये हरीश पिंपळे आमदार आहेत, भाजपाचे आमदार आहेत, तिथेही जवळपास आसपासच चौसष्ट पूर्णांक बावन्न टक्के मतदान झालं. तर रिसोडमध्ये अमित झनक Congress चे आमदार आहेत, तिथेही साठ टक्क्याच्या वरच मतदानाची टक्केवारी पाहायला मिळतीये.
गेल्या दोन निवडणुकांचा विचार केल्यास येथील लढतीला धार्मिक रंग प्राप्त झाले होते. यावेळेस मात्र भाजप आणि Congress या दो प्रमुख दोन पक्षांनी मराठा उमेदवार दिल्यामुळे तिरंगी लढतीचे वेगळे स्वरूप प्राप्त झाले होते. आणि मतदानाचा आपण विचार केल्यास अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये एक पॉईंट एकसष्ट टक्के इतके किंचित व टक्केवारी वाढलेली आहे. सर्वाधिक मतदान हे ग्रामीण भाग येणाऱ्या बाळापूर मतदारसंघात सहासष्ट पॉईंट अठ्ठावन्न टक्के झाले, तर शहरी भाग येणाऱ्या अकोला पश्चिम मतदारसंघात सर्वात कमी चौपन्न पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान झालेले आहे.
Lok Sabha च्या दुसऱ्या टप्प्यातील म्हणजेच अकोल्यातील मतदान हे सव्वीस एप्रिलला संपलेलं आहे. दोन हजार एकोणीस पेक्षा यावर्षीच्या मतदानाच्या टक्केवारीमध्ये फक्त दोन टक्केच वाढ झाली आहे, तरी कमीच मतदान यावेळी झालं आहे. बऱ्याच ठिकाणी मतदानाची टक्केवारी ही घटलेली आहे. ही टक्केवारी झालेली घट यामुळे काय परिणाम होतोय, Anup Dhotre आणि Abhay Patil यांच्या उमेदवारीवरून काय परिणाम होऊ शकतात, तालुकानिहाय मतदानाचा कोणाला फायदा होऊ शकतो, कसं असणार यावेळीचं गणित?
अकोल्यामध्ये यंदाची लढत पाहायला गेलं तर तिरंगी लढत अकोल्यामध्ये झाली होती, कारण Prakash Ambedkar Vanchitचे उमेदवार सुद्धा इथं रिंगणामध्ये होते. विद्यमान खासदार इथं भाजपाचा आहे, कारण इथं Anup Dhotre हे Sanjay Dhotre यांचे पुत्र इथं रिंगणामध्ये होते, त्यामुळं इथली लढत तिरंगी होती. त्यामुळे इथे पारडं कोणाचं जड याबाबत राजकीय विश्लेषकांचं काय मत आहे तेही जाणून घेऊयात.
अकोला शहर व शहर व परिसरातील काही भाग येतो, यामध्ये भाजपचं चांगलं भाजपचे चांगलं प्राबल्य आहे. त्यामुळे अकोला शहरामध्ये प्र प्राधान्याने व्यापारी वर्ग तर काही नगरसेवक आणि जनतेचा सुद्धा पाठिंबा हा भाजपा उमेदवार Anup Dhotre यांना मिळाला आहे. त्यामुळे अकोला पूर्व मतदारसंघामध्ये भाजपा उमेदवार Anup Dhotre यांच्या मताधिक्यात निश्चित वाढ झाली असल्याची चर्चा आहे.
अकोला मतदारसंघामध्ये मतविभाजनाचा फॅक्टर नेहमीच प्रभावी ठरतो. यावेळेस दोन प्रमुख उमेदवार हे मराठा समाजाचे असल्यामुळे बहुसंख्य असलेल्या मराठा मतदारांचे मतविभाजन झाल्याचा अंदाज व्यक्त केला जातो आहे. त्याचबरोबर बहुसंख्य मतदार असलेल्या मुस्लिम मतदारांची संख्या देखील यावेळेस आपल्याला Vanchit आणि Congress या दोनमध्ये विभागलेली दिसून येते.
अकोला लोकसभा मतदारसंघातल्या टक्केवारीच्या अनुषंगानं तिथं कौल कुणाकडे जाऊ शकतो त्याचा अंदाज घेण्याचा प्रयत्न आम्ही केला. त्यानंतर आता.